Chirner मधील सुप्रसिद्ध उद्योगपती P P Kharpatil आणि त्यांचे भाऊ उद्योगपती राजाशेठ खारपाटील यांच्या घरी पाच दिवसांसाठी गणरायाचे आगमन झाले आहे. या दोन्ही खारपाटील बंधूंनी त्यांचे वडील कैलासवासी परशुराम धाकू खारपाटील आणि आई कैलासवासी ठकूबाई परशुराम खारपाटील यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने उद्योग क्षेत्रात पदार्पण केले आणि आजच्या घडीला संपूर्ण रायगड जिल्ह्यात त्यांचे नाव झालेले आहे. रस्त्याच्या उत्कृष्ट कामासाठी खारपाटील कन्स्ट्रक्शनचे नाव घेतले जाते. त्यांनी बनवलेल्या रस्त्याचे एक खड्डा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा अशीही घोषणा त्यांनी केली होती. चिरनेरमधील सुसज्ज हायस्कूल त्यांनी उभारले आहे. अनेक मंदिरे उभारण्यासाठी बहुमूल्य सहकार्य केले आहे. भविष्यात कॉलेज आणि हॉस्पिटल उभारण्यात येईल असेही त्यांनी सांगितले आहे. याचबरोबर त्यांनी घेतलेली अविश्रांत मेहनत आणि त्यांच्या पाठीशी असलेली श्री गणरायाची कृपा असेही त्यांनी सांगितले. श्री पांडुरंग खारपाटील यांना त्यांच्या पत्नी सौ वर्षाताई पांडुरंग खारपाटील आणि श्री राजेंद्र खारपाटील यांच्या पत्नी सौ सुनीताताई राजेंद्र खारपाटील यांचेही त्यांना मोलाचे सहकार्य लाभले आहे. त्यांची मुले समीर पांडुरंग खारपाटील आणि सागर राजेंद्र खारपाटील दोघेही या उद्योग क्षेत्रात आपल्या वडिलांना हातभार लावत कार्यभार सांभाळत आहेत. या संपूर्ण कुटुंबियांची गणरायावर अपार श्रद्धा आहे. गणेश चतुर्थी निमित्त घरी विराजमान झालेल्या बाप्पाची मनोभावे पूजा अर्चना करून गणेशोत्सव साजरा करीत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.